अरे किती भारी वाटलं. ॲक्चुअली प्रसादला माहीतच नव्हतं. मी आणि त्यांनीच ते सगळं प्लॅन केलं होतं. सी, मला गाड्यांमधलं काहीच कळत नाही. मी आजही खाली उतरले की रिक्षा अशीच करून फिरते. मला एनिवेज काही फरक पडत नाही. मला हे माहीत नव्हतं की त्याला ते चालणार आहे का नाही. नंतर त्याच्याशिवाय कोण ऐकेल, हे बापरे हे का केलं वगैरे तुम्ही. तर मी म्हणलं बाबा ओके, तुझ्या रिस्कवर घेऊया. त्यांनी सगळं तिकडनं प्लॅनिंग केलं. मोठ्या मुलाचा तीन सप्टेंबरला वाढदिवस होता आणि मी प्रसादला फुल सकाळपासून अभिनय करून, चल प्रसाद आपल्याला कुठेतरी जायचंय. बरं ना, आम्ही आता एवढी वर्ष एकत्र होत ना, कुठेतरी जायचंय या वाक्याला काहीच अर्थ नाहीये. तो म्हणला कुठे जायचंय, काही सरप्राईज आहे का? म्हणलं ऐक ना, नको ना, तू खूप प्रश्न नको विचारू, कारण एका म्हणलं मग मी सांगूनच टाकेन तुला, तू गपचूप चल म्हणलं बरोबर. फक्त खाली उतरलो, रिक्षात बसलो. म्हणलं रिक्षाने? तर मी म्हणलं हो जरा रिक्षानेच जायचंय. तोही काही बोलला नाही बिचारा. आणि बीएमडब्ल्यूच्या बाहेर गाडी थांबवल्यानंतर त्याचं झालं नाही हे नाही, हे कुणी केलंय, त्याला वाटलं मीच केलंय. म्हणजे नाहीयेत आत्ता पैसे आपल्याकडे, प्लीज तू वेडी बिडी आहेस का? म्हणलं मी काही नाही केलंय बाबा, मी एक रुपया पण नाही भरलाय, सगळं तुझ्या लेकानी भरलंय, त्याला त्याला विचार. असं ते भयंकर इमोशनल मोमेंट होता आमच्यासाठी.